तर मित्रांनो, आपण पाहतो इथं सहलीसाठी शाळेचे विद्यार्थी आलेले. तर आपल्यासोबत अं, त्या शाळेचे सर एक. सर, काय नाव तुमचं?
लांडे जयदेव नारायणराव.
सर, आपण कुठून आलात सर?
अं, वडवणी. बीड जिल्ह्यात वडवणी तालुका आहे.
वडवणी शाळा. आपण अं, सहलीसाठी कुठले कुठले स्पॉट घेतले होते?
आता सहलीसाठी आम्ही तो वेरूळला गेलो. वेरूळवरून द- अं, दौलताबाद, दौलताबादच्या नंतर आम्ही शिर्डी केली. शिर्डी नंतर अं, वणीला गेलो. नाशिक, त्र्यंबकेश्वर आणि रात्री भंडारदऱ्याला होतो. सकाळी कळसुबाईचं शिखर चढतो.
चढतोय. तर याच्यानंतर कुठला स्पॉट असणार आहे आपला?
याच्यानंतरचा स्पॉट आहे आमचा ओझर. ओझर नंतर शिवनेरी.
तर अं, तुम्हाला इथं कळसुबाई किंवा भंडारदरा परिसर कसा वाटला हा?
खूपच छान वाटला.
खूप छान वाटला. आणि तो कळसुबाई एक आता कितवी, म्हणजे पहिलीच वेळ असेल तुमची सर्वांची?
हा, पहिलीच वेळ आहे आमची.
चालतंय, ठीक आहे. तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा प्रवासासाठी आमच्याकडून.
धन्यवाद. तुमचं पण अकोलेकरांचं धन्यवाद.
चालतंय, ठीक आहे. धन्यवाद. हाय करा मित्रांनो.